नमस्कार मंडळी, मी आता ना मंदिराला जाऊन आले हे देवीला. देवीचं दर्शन वगैरे खूप छान झालं आणि आल्यानंतर बघा इथे ना घटाला घटाची पण पूजा करायला घेतलेली आहे. घटाला छानसं असं पाणी वगैरे घालून घेतलं आणि नंतर ना घटाला धूप दीप आरती वगैरे ओवाळून घेतलं आणि खरंच खूप छान वाटते बरं का नवरात्रीमध्ये नऊ दिवस असे घटाला छान अशी पूजा करणं आणि देवीला जाणं. मी आजच गेले कारण भरपूर पाऊस आहे इकडे आणि आज सकाळी पाऊस नव्हता. म्हटलं आता चला आज आपण देवीला जाऊन या म्हणून मी आम्ही ना देवीला जाऊन वगैरे आलो आणि खूप छान असं ना दर्शन झालं. जास्तीची काय का तिथे गर्दी वगैरे नव्हती आणि लवकरात लवकर आलो. आणि नंतर ना इथे मी घटाला छान अशी आरती वगैरे करून घेतली घटाजवळ. आणि इथे बघा मंदिरात ना एवढा असा प्रसाद भेटलेला आहे, म्हणजे नाही तर ना सात आठ केळी तरी ना आम्हाला तिथे भेटलेला आहे. दोघं तिघं ना तिथे प्रसाद म्हणून केळी आणि राजगिरीचा लाडू वगैरे वाटप करत होते. आणि नंतर ना इथे चहा पण बनवलेला आहे आणि सर्वांचाच उपास असल्यामुळे आज काही स्वयंपाक म्हणजे शौर्यला पण सुट्टी आहे. म्हटलं आल्यानंतरच चहा वगैरे बनवला आणि शौर्यला इथे चहा बिस्किट वगैरे दिलं. आणि चहा बिस्किट दिल्यानंतर म्हटलं आता शाबू एवढं भिजू घालूया, म्हणजे काहीतरी शाबूचे वडे किंवा काहीतरी बनवता येतील म्हणून मी इथे ना शाबू भिजू घातला. आणि छानपैकी इकडे ना आमचा सर्वांचा चहा वगैरे झाला आणि मी तरी चहा घेतला नाही, आज चहाला सुट्टी केली. म्हटलं आता छान अशी केळी आहेत तरी केळीमध्ये थोडंसं साखर वगैरे टाकून ना खूप छान लागतं. म्हटलं आता चला खाऊया. मी लहानपणी असे खूप खायचे. कोणी कोणी अशी केळी आणि साखर खायला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.